महाराष्ट्रात काल महानगरपालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय मुंबई येथेही महानगरपालिकेचे निकाल काल पार पडले या निकालात काल अकोले तालुक्याच्या भूमिकन्या डॉक्टर सरिता रवींद्र म्हसके या वॉर्ड क्रमांक एकशे सत्तावन्न चांदिवली येथून निवडणुकीच्या मैदानात उतरल्या होत्या काल निकाल त्या भरघोस मतांनी निवडणूक जिंकल्यानंतर डॉक्टर सरिता रवींद्र म्हस्के या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या काल बहुमताने विजयी झाल्यानंतर अकोली शहरात आनंद साजरा करण्यात आलाय सरिता मस्के यांचे वडील डॉक्टर मधुकर काशीनाथ नवले हे अनेक वर्षांपासून अकोली शहरात वैद्यकीय सेवा देत आहेत सरिता यांचे भाऊ आदित्य नवले हे सुद्धा वैद्यकीय क्षेत्रात काम करीत आहेत स्वतः डॉक्टर सरिता म्हस्के व पती डॉक्टर रवींद्र म्हस्के हे वैद्यकीय क्षेत्रात काम करीत असताना त्यांची नाळ सामान्य माणसांच्या सेवेकडे वळली आणि तिथेच त्यांचा राजकीय उगम झालाय काल विजयी झाल्यानंतर डॉक्टर सरिता म्हस्के यांनी आपली प्रतिक्रिया दिली नमस्कार मी डॉक्टर सरिता रवींद्र अकोले तालुक्यातील येथील मी कन्या आहे माझे वडील डॉक्टर मधुकर काशीनाथ नवले माझी आई सौ मूर्तन मधुकर नवले अकोल्यामध्ये माझ्या वडिलांचा दवाखाना आहे माझं शिक्षण लहानपणीपासूनच पहिली ते चौथीचं शिक्षण माझं ज्ञानवर्धनी स्कूल मध्ये झालेलं आहे पाचवी ते दहावीचं शिक्षण मी अगस्ती विद्यालय अकोले येथे घेतलं त्याच्यानंतर अकरावी बारावीला मी दादासाहेब रुपवते महाविद्यालय अकोलेमध्ये शिक्षण घेतलं बारावी नंतर वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी मी संगमनेर मधील वामनराव इथपे मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेतलं होतं माझी डिग्री कम्प्लीट झाल्याच्या नंतर मी मुंबईला इंटर्नशिप करण्यासाठी आली होती त्यानंतरच लग्नानंतर चांदिवली येथे मी माझा क्लिनिक टाकलं माझे मिस्टर सुद्धा डॉक्टर आहे मी म्हस्केवाडीची सून आहे आम्ही दोघं जण वैद्यकीय व्यवसाय करत असताना जनसामान्य लोकांच्या अडचणीची आमची आमचीशी नाळ जोडली गेली त्या माध्यमातूनच आमचा राजनीतीमध्ये प्रवेश झाला आणि माझ्या असं लक्षात आलं की आपण जे जनतेचे काम करतोय जनतेची जी, जी काही अडचण आहे ती सोडवण्यासाठी फक्त डॉक्टर या माध्यमातूनच काम करणं आपल्याला पुरेसं नाही आहे म्हणून राजनीतिक करिअर आम्ही तिथून पुढे चालू केलं लोकांची सेवा करत गेलो आणि त्या सेवेच आज फळ आहे की एवढ्या प्रचंड मतांनी लोकांनी आम्हाला विजय करून दिला आहे हा संघर्ष जवळजवळ दहा वर्षाचा होता आमचा हे लगेचच भेटलेलं फळ नाही आहे दहा वर्ष आम्ही रात्रंदिवस लोकांची सेवा केलेली आहे त्यामुळेच एवढं दणदणीत यश आम्हाला मिळालेलं आहे असं मी म्हणेन आणि माझ्या या यशामध्ये माझे वडील डॉक्टर मधुकर काशीनाथ नवले माझी आई सौ नूतन मधुकर नवले माझा भाऊ डॉक्टर आदित्य मधुकर नवले तसेच माझे सासरकरची लोक माझे सासरे सीताराम मस्के तसेच माझे सासूबाई छाया सगळ्यांचं पण सा खूप मोठं योगदान आहे कारण की राजकारणात काम करत असताना आपल्याला खूप वेळा वेळ देता येत नाही किंवा बऱ्याचशा अडचणी येतात आपल्याला खूप वेळा असं वाटतं की आपल्याला आपल्यालाही पा, पाठिंब्याची गरज आहे त्यामुळे मी असं म्हणेल की त्यांचा माझ्या ह्या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे प्लस माझ्या आई वडिलांनी आणि अकोले तालुक्यानी जे लहानपणीपासून आमच्यावर जे संस्कार केले अगस्ती विद्यालयामध्ये असताना आमच्या शिक्षकांनी जे आमच्या संस्कार केले आमचं वक्तृत्व स्पर्धा म्हणा आम्हाला जी जडणघडण दिली जे मुलाचे शिक्षण दिले ते आम्हाला नक्कीच येते मी असं म्हणू शकते त्यामुळे पूर्ण नवलेवाडीचे अकोले तालुक्याचे माझ्या आईवडिलांचे आणि सर्वांचे मी आभार मानू इच्छिते की तुमच्या सगळ्यांची प्रार्थना आहे तुमच्या सर्वांचे हे संस्कार आहे की मी आज इथपर्यंत पोहोचली आहे जसा तुम्हा सगळ्यांना आज माझा अभिमान वाटतो तसा मलाही लहानपणीपासून माझ्या मातीचा माझ्या जन्मस्थाना माझा खूप खूप अभिमान आहे मला खूप अभिमान आहे की मी अकोल्याची कन्या आहे मी नवलेवाडीची कन्या आहे मी सगळ्यांना पुन्हा धन्यवाद काल निकाल घोषित झाल्यानंतर फटाके वाजवत अकोले शहरात व नवलेवाडी गावात फटाके वाजवत आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय अकोलेच्या भूमिकन्या असलेल्या डॉक्टर सरिता म्हस्के यांच्या विजयामुळे अकोलेच्या राजकीय शिरात मानाचा तुरा रोवला गेलाय न्यूज सह्याद्री एक्सप्रेस साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते अकोले